की गुढी जी आहे, पुस्तकं लावल्या जातात आणि ही आमची विचारांची गुढी अशी मानली जाते. दिवाळी असेल तर त्यांना आकाशकंदील घर सजवायला आवडतं, फराळ बनवायला आवडतात किंवा वेगवेगळ्या पद्धती गुढी असेल वेगवेगळ्या पद्धती त्याचं शोषण त्याच्या पाठीमागे असेल. शिक्षण हे महत्वाचं आहे. दुसरं, वर्तमानात जे आम्ही शिकतोय, जे आम्ही आंदोलनातून जे विचार घेतोय ते वर्तमानात आम्हाला त्याला पाहणं गरजेचं आहे. एकविसाव्या शतकाचं आंदोलन हे एकविसाव्या शतकासारखं कसं असेल? आंदोलनासाठी इतिहास खूप महत्वाचा आहे, पण इतिहासातच रमणं हे थोडं घातक होऊ शकतं. तर याला दूरदृष्टिकोन, जसा आम्ही बुद्धांचा विचार तो काही तात्पुरता नव्हता, तो भविष्याचा विचार. बाबासाहेबांचा विचार तात्पुरता नव्हता, भविष्याचा होता. पण ज्यावेळेस मानवतावादी समतावादी विचाराचा ज्यावेळेस आपण प्रचार प्रसार करतो, त्याचे जे सण उत्सव साजरे करतो ते ब्राह्मणी नसावे. आपण फुले शाहू आंबेडकरांनाच गुरु बनवतो. म्हणजे मी उदाहरण जे सांगितलं, गाडगे महाराज सांगतात मला कोणी गुरु नाही, मी कुणाचा. त्या ब्राह्मणी मानसिकतेमध्ये, त्या स्ट्रक्चरमध्ये ज्यावेळेस आम्ही फुले शाहू आंबेडकर बनव बसवतो तर त्यावेळेस ते प्रॉब्लेमॅटिक आहे. गुढी पुस्तकाशी आमचा विरोध.
जय भीम मित्रांनो, आज आपण ऐरोलीमध्ये आहोत. हा नवी मुंबईचा ऐरोली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात साजरी करतायत. त्याच निमित्तानं आज या ठिकाणी एक व्याख्यान होतं. प्रामुख्याने त्या व्याख्यानाला संबोधित करण्यासाठी सुमेध पारधे म्हणून आलेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर देखील आहेत. त्यांनी अनेक गोष्टीची या ठिकाणी उलगडा केलेत. प्रामुख्याने मला सांगावंसं वाटेल ते राजकीय अभ्यासक देखील आहेत. त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. काय सांगणार आहात? आज तुम्ही पहिल्यांदाच नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये व्याख्यान दिले आहेत, काय सांगणार आहात?
सर्वात अगोदर तुमच्या चॅनलचे धन्यवाद, कारण की वंचितांचा आवाज बनण्यासाठी वंचितांचं रिप्रेझेंटेशन असणं खूप गरजेचं आहे, जे तुम्ही निभवताय, त्यामुळे तुमच्या सर्व चॅनलच्या आणि तुमच्या साथीदारांचा धन्यवाद. आणि आजचा जो प्रोग्राम झाला आहे की मी परत प्रोग्राममध्ये बोललोच की ही लढाई किंवा हा जो संघर्ष आहे हा विचारांचा आहे आणि विचारांच्या संघर्षामध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स, म्हणजे आज हा जरी हा आनंद उत्सवाचा दिवस असेल पण तुम्ही बघितलं असेल नियोजन या ठिकाणच्या सर्व समितीचं, ते वेगवेगळे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या त्यांना कसं प्रोत्साहन देता येईल, समाजाला वैचारिकदृष्ट्या कशा पद्धतीने मार्ग मार्गदर्शन करावे, सांस्कृतिकदृष्ट्या आपण का गाण्यांचा प्रोग्राम सुद्धा बघतो. या सर्वांमध्ये एक लिंक जी दिसते आपल्याला ती विचाराची दिसते. पण विचारामध्ये सर्वात महत्त्वाचा जो रोल येतो तो प्रसार माध्यमांचा. तेच विचार हे चिरकाळ टिकतात जे विचार ज्यांच्याकडे प्रचार प्रसाराचे माध्यम असतात. तर अपेक्षा तुमच्याकडनं आणि सर्वांकडनं हीच आहे की हे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, या विचारांचा प्रचार प्रसार होण्यासाठी माध्यमं मजबूत असणं गरजेचे आहे. आणि आजच्या दिवशी विचार आणि माध्यमं यावर ते आज वर्तमानात आपल्या सर्वांना विचार करणं खूप गरजेचं
मगाशी तुम्ही व्याख्यान देताना अनेक गोष्टी त्याच्यामध्ये बोललात, परंतु प्रामुख्याने एक गोष्टीचा मी विचार तुम्हाला विचारू इच्छितो की आजच्या घडीला जो इथले राजकीय व्यवस्था आहे हे कुठल्या दिशेने चालू आहे, चाललेलं आहे, काय सांगाल?
आहे.
कुठल्या दिशेने चाललं, जो विवेकशील आहे, ज्याला वर्तमानात काय घडतंय हे ज्याला कळतंय त्याला त्यांची दिशा कळते, ते कुठल्या दिशेने जातात आणि ते कुठल्या दिशेने जातात. त्याच्यापेक्षा मला वाटतं महत्त्वाचे आहे की आम्ही कुठल्या दिशेने आज काम करणं गरजेचं आहे. तर ही दिशा आपण सर्व ठरवू शकतो की त्यांचं काम त्यांच्यासाठी करतायत जेही कुणी असतील, पण या काळामध्ये वर्तमानात आमची स्थिती आम्ही कुठल्या दिशेने गेलं पाहिजे यासाठी आम्ही विचार केला. त्यांना काय करायचंय त्यांनी ठरवावं, पण आम्ही काय करावं यावरती विचार करणे गरजेचं आहे. म्हणून मी भाषणात सांगितलं किंवा त्या पूर्ण प्रोग्राममध्ये सांगितलं की आंदोलन कुठलं चालत असताना ते चारही दिशेने असणं गरजेचं आहे. सांस्कृतिक आंदोलन, राजकीय आंदोलन, साहित्यिक आंदोलन, हा वैचारिक आंदोलन, वेगवेगळे आंदोलन कुठल्या एका गोष्टी, फक्त साहित्याने माणूस समोर जात नाही, फक्त धम्माने समोर जात नाही, फक्त राजकीय, या सर्व गोष्टी एका समाजाकडे असणं गरजेचं आहे. राजकारण, धम्मकारण, इथलं अर्थकारण, इथलं सांस्कृतिक आंदोलन, वेगवेगळ्या प्रकारचे जे आंदोलन आहेत हे ज्यावेळेस असेल हे आंदोलनं विचाराला दिशा देतात आणि दशा ठरवतात. त्यामुळे कुणी काय काम करते त्यापेक्षा आम्ही कुठल्या दिशेने काम करावं, मला वाटतं हे सध्या आजच्या वर्तमानामध्ये महत्त्वाचं
आज तुम्ही मगाशी स्टेजवरून बोलताना म्हणाले की ही संपूर्ण जी व्यवस्था आहे हे आपल्याला सगळ्यांना बदलावं लागेल, तर त्या बदलासाठी काय करावं?
आहे. सर्वात अगोदर व्यवस्था समजण्याचं हे शिक्षण सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे मी परत फुल्यांच्या त्या वाक्याकडे जाईल, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेली. ते जे वाक्य ते जर आपल्याला व्यवस्थित कळालं तर शिक्षण हे महत्त्वाचं आहे. दुसरं, वर्तमानात जे आम्ही शिकतोय, जे आम्ही आंदोलनातून जे विचार घेतोय ते वर्तमानात आम्हाला त्याला पाहणं गरजेचं आहे, त्याचं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. आणि वर्तमानाच्या समस्या, हे बघा, आंदोलनासाठी इतिहास खूप महत्त्वाचा आहे, पण इतिहासातच रमणं हे थोडं घातक होऊ शकतं. आम्ही ज्यावेळेस समाजात किंवा वेगवेगळ्या प्रोग्राम समारंभामध्ये पाहतो तर अनेक वेळा आम्ही इतिहासात रमतो, असं झालं असं झालं, पण वर्तमानामधले जे प्रश्न आहे, वर्तमानामधल्या समस्या आहे, त्याचं निराकरण करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी इतिहास गरजेचा आहे, पण वर्तमानातले जे प्रश्न आहेत, जे आपण आता भाषणामध्ये आपण चर्चा चर्चा केली, आमच्या आरोग्याचे प्रश्न आहे, आमचे शिक्षणाचे प्रश्न आहे, आमचे रोजगाराचे प्रश्न आहेत, वेगवेगळे आमचे नवीन प्रश्न आहेत, हे प्रश्न यावरती वर्तमानात सुद्धा बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी इतिहासाचा, विचारधारेचा आधार असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आज एकविसाव्या शतकातलं नवीन आंदोलन, आता ए आयचं तंत्रज्ञान आहे, ए आयचं युग आहे, कम्प्युटरचं युग आहे, याच्यामध्ये सुद्धा आमचे आंदोलन कशा पद्धतीने असेल, एकविसाव्या शतकाचं आंदोलन हे एकविसाव्या शतकासारखं कसं असेल आणि पुढच्या शतकाचा विचार आम्हाला परत या या पिढीला करावा लागेल, या पिढीच्या सुरुवातीला करावा लागेल. जर आम्ही तो विचार केला आणि आम्ही फक्त आज वर्तमानात जगलो तर ही फक्त एक पॉकेटमध्ये स्टडी असेल किंवा पॉकेटमध्ये हा एक संघर्ष असेल. तर याला दूरदृष्टिकोन, जसा आम्ही बुद्धांचा विचार तो काही तात्पुरता नव्हता, तो भविष्याचा विचार होता. बाबासाहेबांचा विचार तात्पुरता नव्हता, भविष्याचा होता. तर ज्यावेळेस आम्ही अनुयायी म्हणून, ज्यावेळेस फुले शाहू आंबेडकरांचे ज्यावेळेस आम्ही अनुयायी म्हणतो, त्या मला पास्ट, वर्तमान आणि फ्युचरचा प्लॅनिंग हे असणं गरजेचं आहे. तर मला वाटतं आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी जमलेले आयोजक असतील किंवा त्या ठिकाणी जमलेले समाज असेल, तर आजच्या दिवशी आम्ही हाच पास्ट, वर्तमान आणि फ्युचर का असेल याची चर्चा केली आणि हे गरजेचं आहे.
अजून एक अजून एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. तुम्ही म्हणालात गुढी आपण पुस्तकाची गुढी उभा करतो आणि त्या माध्यमातून कुठंतरी एक भ्रमणी आपल्या डोक्यातून अजून निघून गेलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपले जे सण उत्सव आहेत हे बदललं पाहिजे. काय तुम्हाला वाटतं की कशा पद्धतीने आपण बदलू शकतो असं तुमचं संशोधन?
तेच तेच मी तुम्हाला बोललोय की नवीन समाज जो आहे, बाबासाहेब स्वतः बोलतात की समाज हा अनुकरणशील आहे. समाजातले बोटावर मोजण्याइतके जे लोक आहेत ते तर्कशुद्धतेने जगू शकतात, प्रत्येक समाजातला घटक नाही. तर हा समाज अनुकरणशील आहे. म्हणजे ज्यावेळेस समाज अनुकरणशील करतो, काहीतरी सेलिब्रेशन जर करायचं तर त्याला सेलिब्रेशन, जर आम्ही म्हणतो की हे अमुक अमुक सण तुम्ही साजरी करू नका, पण त्या सणाची जी पद्धत आहे, अनेक लोकांना पद्धत आवडते की दिवाळी असेल तर त्यांना आकाशकंदील घर सजवायला आवडतं, फराळ बनवायला आवडतात किंवा वेगवेगळ्या पद्धती, गुढी असेल, वेगवेगळ्या पद्धती, त्याचं शोषण त्याच्या पाठीमागे असेल. पण ज्यावेळेस मानवतावादी समतावादी विचाराचा ज्यावेळेस आपण प्रचार प्रसार करतो, त्याचे जे सण उत्सव साजरे करतो ते ब्राह्मणी नसावे. म्हणजे मी जे उदाहरण सांगितलं की गुढी जी आहे, पुस्तकं लावल्या जातात आणि ही आमची विचारांची गुढी अशी मानली जाते. त्या व्यक्तीचा हेतू शुद्ध आहे, त्याला वाटतं की मी काहीतरी विद्रोह करावा, पण ते विद्रोह करत असताना त्यांनी गुढीचा वापर केला. मी दुसरं उदाहरण सांगितलं की फुले शाहू आंबेडकर, गुरुपौर्णिमेच्या दिवशी फुले शाहू आंबेडकर आणि हेच आमचे गुरु. ॲक्च्युली जे गुरु शिष्य परंपरा आहे त्या परंपरेला मानव समता समतावादी मानवतावादी विचार जे आहेत ते त्याला विरोध करतात. आपण फुले शाहू आंबेडकरांनाच गुरु बनवतोय. म्हणजे मी उदाहरण जे सांगितलं, गाडगे महाराज सांगतात मला कोणी गुरु नाही, मी कुणाचा मला कुणा चेला नाही आहे, मी कुणाचा गुरु नाही, मला कोणी चेला नाही. फुले सुद्धा गुरु शिष्य परंपरेचा विरोध करतात, बाबासाहेब सुद्धा करतात. एकलव्याचं उदाहरण आमच्या समोर आहे, गुरु शिष्य परंपरेचं काय आहे. तर त्या फ्रेमवर्कमध्ये ज्यावेळेस आम्ही आमचे विचार किंवा आमचे जे आयकॉन्स आहेत ते फिट करतो, तर आम्ही ब्राह्मणी स्ट्रक्चरमध्ये, परत ब्राह्मणी म्हणतो त्याचा अर्थ हा समाज नाही, ही मानसिकता आहे, ज्याचा उच्चारण, ज्याचा व्याख्या बाबासाहेब मनमाडच्या भाषणामध्ये करतात. तर त्या ब्राह्मणी मानसिकतेमध्ये, त्या स्ट्रक्चरमध्ये ज्यावेळेस आम्ही फुले शाहू आंबेडकर बन बसवतो तर त्यावेळेस ते प्रॉब्लेमॅटिक आहे. गुढी पुस्तकाशी आमचा विरोध नाही, पण गुढीच्या स्वरूपात पुस्तक उभे करणे हे ब्राह्मणी स्ट्रक्चर आहे. तर त्यामुळे मी हे बोल बोलत असताना हे आवर्जून सांगेल की मुक्त करणारी जी संस्कृती आहे, आम्हाला कल्चर जे नवीन बनवावं लागेल, कारण समाज अनुकरणशील आहे, त्याला काहीतरी देणं, कल्चर देणं गरजेचं आहे. आनंद उत्सव प्रत्येकाला वाटतं, चौदा एप्रिल व्यतिरिक्त सुद्धा आम्हाला सण उत्सव निर्माण करणं गरजेचं आहे. इथल्या बाल्य बालकाच्या मनात वेगळ्या त्यांच्या गरजा आहेत सण उत्सव म्हणून. गणपतीच्या वेळेस लहान मुलं जास्त एक्सायटेड असतात का, त्यांना ते आकर्षित करतात. तसं या मानव समतावादी आंदोलनामध्ये लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी मुक्तिवादी, मुक्ती करणारा कल्चर कुठला आहे, सण उत्सव कुठले आहेत ते निर्माण करावे लागतील. स्त्रियांचे, स्त्रियांना सुद्धा एकत्र येऊन त्यांना काहीतरी करण्याची इच्छा असते, पण काय करावं माहिती नाही. तर या बुद्धीची, या समाजामधल्या बुद्धिजीवी वर्गाचं किंवा समाजाचं हे योगदान असणं गरजेचं आहे. आपण नवीन नवीन कल्चर, त्याचं सेलिब्रेशनचा मोड जो आहे तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर आधारित असणं गरजेचं आहे. तो मनुवादी किंवा तो विषमतावादी नसावा, तो ब्राह्मणी नसावा, तो व्यक्तीला मुक्त करणारा असावा. म्हणून आज वर्तमानामध्ये जी गरज आहे, जर हे कल्चर आपण तयार करू शकलो नाही तर मग जे काउंटर कल्चर, दोन कल्चरला जे मिक्स केलं जाते, जसं मी आता सांगितलंय की गुढी असेल, गुरु शिष्य परंपरा असेल, ज्या हे जे मिक्स होते समतावादी विचार आणि विषमतावादी विचार, याचं मिक्सचर होत राहील आणि एका काळानंतर याला वेगळं करणं खूप कठीण जाईल. त्यामुळे वर्तमानात मानवतावादी, समतावादी आणि व्यक्तीला मुक्त करणारं कल्चर, सांस्कृतिक आंदोलन हे उभं करणं आजची गरज आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुमचे वेळेत वेळ काढून आपल्या चॅनलशी बोललात. तर मित्रांनो, एकंदरीत आजच्या जडणघडणावरती आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारा कशा पद्धतीनं आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे याच्यावरती आज एक युवा तरुण पिढी म्हणून उच्च शिक्षित व्यक्तीने आपल्या समोर हे मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुमची कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट द्यायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.